शुक्रवारी ठाण्यात पाणी नाही. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा व वागळे या प्रभाग समिती क्षेत्रांमध्ये गुरुवारी 23 मे ते रात्री 12 पासून शुक्रवारी 24 मे रात्री 12 वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद राहणार आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून येणारं पाणी या भागात दिलं जाते. एमआयडीसीच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीच्या कटाई नाका ते शीळ टाकी येथे तातडीची दुरुस्तीची कामे हाती घेतल्यामुळे त्यांच्याकडून होणारा पाणीपुरवठा 23 मे ते 24 मे रात्री 12 वाजेपर्यंत एकूण 24 तास बंद राहणार आहे. या शटडाऊन कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये, वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी पाडा, किसननगर नंबर 2, नेहरूनगर तसेच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणीपुरवठा 24 तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होईल. या काळासाठी पुरेसा पाणीपुरवठा करून ठेवावा तसेच पाणी काटकसरीने वापरून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे, असं आवाहन करण्यात आलं आहे.